जिल्हा शेतकरी, शेतमजूर, गोरगरीब, महिला, असुरक्षित, बेरोजगारी, महागाई हे विषय घेऊन उबाठाचे जिल्हाप्रमुख जालिंदर बुधवंत यांच्या नेतृत्वात मोताळा येथून मशाल यात्रेला सुरुवात करण्यात आली. या मशाल यात्रेदरम्यान मोताळा व बुलढाणा तालुक्यातील 191 गावातील शेतकरी, शेतमजूर, गोरगरीब व ग्रामीण भागातील प्रत्येक घटकातील नागरिकांशी चर्चा करून समस्या जाणून घेणार आहेत. त्यानंतर या मशाल यात्रेचा समारोप जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चात रूपांतर होणार आहे. यावेळी नागरिकांच्या व शेतकऱ्यांच्या सर्व समस्येबाबत एक निवेदन सरकारला जिल्हाधिकारी मार्फत देण्यात येणार आहे.
सरकार हे मुख्यमंत्री या ठिकाणी निष्कामी ठरलेत. गृहमंत्री या ठिकाणी यांनी तर तात्काळ राजीनामा दिलेला पाहिजेत. महिला या राज्यामध्ये सुरक्षित नाही, कायदा सुव्यवस्था सुरक्षित नाही. याच फडणवीस साहेबांनी 2014मध्ये सोयाबीनला 4,500 रुपये भाव हा पुरतो का हे सांगत होते. आजही 10 वर्षानंतर सोयाबीनला 4,500 रुपयेच भाव आहे, हे त्यांनी कोणा सांगावं, त्यांना हे कळत नाही का? परंतु या ठिकाणी फडणवीस आणि शिंदे साहेबांना पक्ष फोडण्यामध्ये, आमदार फोडण्यामध्ये आणि सरकार टिकवण्यामध्ये रस आहे. शेतकरी मेला का, जगला का, वाचला का, त्याच्याशी त्यांना देणं घेणं नाही. ज्या कामाच्या मागण्या नाही असे भक्ती मार्ग, पालखी मार्ग अशा अनेक कामाच्या 50-50 हजार कोटीच्या टेंडरच्या मान्यता देतात, पण शेतकऱ्यांना त्या ठिकाणी पीक विमा देत, ST महामंडळाच्या लोकांना त्या शेतकरी सरकारमध्ये सामावून घेत, त्यांना सरकारचा दर्जा, कर्मचाऱ्याचा दर्जा देत, म्हणजे ज्या कामाचा मागण्या आहेत ते कामं होत नाही, जे कामं आवश्यक नाही त्या कामाच्या न मागता या निविदा करतात. त्यामुळे या सरकारच्या काळामध्ये जेवढा भ्रष्टाचार झाला तेवढा आतापर्यंत कधीच भ्रष्टाचार झाला नसेल. हे भ्रष्टाचारी सरकार आहे, यांना मायमावल्याशी घेणं घेणं नाही, शेतकऱ्याशी देणं घेणं नाही, गोरगरिबाशी देणं घेणं नाही, विद्यार्थ्यांशी घेणं नाही, बेरोजगारीशी घेणं नाही. त्यामुळे या सरकारला जागी करण्यासाठी हा मशाल मोर्चा या बुलढाणा जिल्ह्यामध्ये आम्ही काढणार आणि या सरकारला जागी करणार.
राज्यात असेल जे काही ज्वलंत प्रश्न आहेत याकडे सरकारचं संपूर्णतः दुर्लक्ष आहे. विशेष आपण पाहिलं की शेतकऱ्यांचं सोयाबीन असेल, कापूस असेल, त्याच्याकडे तर बिलकुल लक्षच नाही आणि नुसत्याच वल्गना केल्या जातात, घोषणा केल्या जातात. पीक विम्याची आता घोषणा केल्या गेली मागच्या महिन्यामध्ये मंत्रालयात बैठक झाली, सगळे आमदार होते आपल्या जिल्ह्यातले आणि तेही इकडे येऊन शाबासक्या पाठ थापटत होते की आता 31 ऑगस्टच्या पहिले तुम्हाला विमा मिळेल शेतकऱ्याला. कुठे मिळाला? आज 5 सप्टेंबर आहे, शेतमालालाही भाव नाही, विमाही नाही. या ठिकाणी मागच्या 2-4 दिवसापूर्वी अतिवृष्टी या आपल्या जिल्ह्यामध्ये झाली, अनेक ठिकाणचे पिकं वाहून गेले, त्याचे पंचनामे, त्याला मदत कोण करणार आहे की नाही? नेहमीच आपण म्हणतो की रोह्यांनी, हरणांनी, सगळे मोकाट जनावरांनी आपले पिकं नष्ट केले, त्यांच्या बाबतीमध्ये कुठे धोरण नाही.
आणि म्हणून बदलापूरचं प्रकरण आपण पाहिलं, लहान लहान मुली त्या ठिकाणी सुरक्षित नाही आहेत. मालवणचं प्रकरण पाहिलं की छत्रपती शिवरायांचा पुतळा जर 6 महिन्यामध्ये पडत असेल, ज्याचं उद्घाटन आपल्या नरेंद्रजी मोदी यांनी केलं होतं, ही लज्जास्पद बाब आहे तुमच्या आमच्यासाठी. छत्रपतीचा पुतळा महाराष्ट्रात स्वाभिमान कसा कोसळतो. आणि म्हणून एक नाही अनेक प्रश्न या ठिकाणी आहेत. जिल्ह्यामध्ये प्रचंड बेरोजगारी आहे, शेतकऱ्यांचा आक्रोश आहे, म्हणून त्या आक्रोशाला वाट मोकळी करून देण्याकरता आमचे जिल्हा प्रमुख जालिंदर भाऊ यांनी या बुलढाणा विधानसभेचा हा पहिले मोर्चा अरेंज केलेला आहे. संपूर्ण मतदारसंघामध्ये ही मशाल जाईल, मशाल यात्राही निघेल आणि त्यानंतर त्याचं रूपांतर सोमवारी 23 तारखेला या ठिकाणी प्रचंड मोर्चामध्ये होईल आणि आम्ही आमचं निवेदन त्या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना करू.